नमस्कार मित्रांनो आज झालेल्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये कोण ठरलं गुलालाचा मानकरी या मैदानाचा पूर्ण निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा निकाल घोषित केला जातोय आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ दर्शन बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि सोबत पळाला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे यांचा साई, साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील आठ नंबर आजचं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली परवान सचिन शेख चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विनोद दादा चव्हाणवाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा रायफल त्याच्या सोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव पठानसे तळेगाव यांचा लक्ष्य एकतीस एकतीस लक्ष आणि रायफल आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला सुंदर असं महाराष्ट्र येतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागरशेठ खानवेल होगाव पुणे तेहतीस शून्य तीन राहुल पवार अनोडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर शेत खानवेल होगाव पुणे राहुल पवार अनवडी प्रसाद पवार अनोडे यांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला किसन शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील सहा नंबर चे मानकर आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला क्रमांक मयूर दाजी या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम करण गुन गुन साहेब राजेवाडी आरोही करण साहेब गुणावत यांचा मल्हार आणि राजवाडी जालना आणि मल्हार आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला कदमवाडी करांचा भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाला मान तास क्रमांक दोन वरून लावलेली गाडी श्री खंडोबा प्रसंग कार्तिके अजय जाधव कले बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव मनोहर करोडी विकास गायकवाड करंजीपूर यांचा हिंद केसरी लखन लखन आणि दिवान्या आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी आजच्या मैदानात तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त खाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नेव काळे फार सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली न्यू काळे फार्म सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा या नावावरती नशी बाजवावलं सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी प्रियांक अनंत यांचा तांडवानी त्याच्यासोबत पळाला प्रियांक अनंत तारीकर मानगार विजय कबले शिरवाळ वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर यांचं वादळ वादळ आणि आजच्या मैदानामध्ये मैदाना दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली आणि स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीत नाही इथं जीतच झाली परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये काटा किर अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वर नवलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी श्री दारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उप धोने आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सहभागी उर्मिलाताई माणिक गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्निकेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा खंदूर कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा आजच्या मैदातील महाराष्ट्र केसरी एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व मोबाईल गाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक दी, हार्दिक अभिनंदन पुढच्या मैदानाची अपडेट आपण लवकरच आपल्या चॅनलवरती देणार आहे त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा मित्रांनो